परभणी शहरातील शासकीय इमारतीसमोरील कब्रस्तान अख्विंद शाह बाबा येथील प्रसिद्ध सूफी संत हजरत सय्यद अखुन शाह बाबा रहमतुल्ला अले सरवरे अजीज यांच्या उर्सास आज शुक्रवार सोळा मे पासून सुरुवात झाली असून दर्गा परिसरात विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. मानवतेचा व प्रेमाचा संदेश देणारे अख्विंद शाह बाबा यांच्या दर्ग्यावर नेहमीच भाविकांची मोठी गर्दी असते. आजपासून सुरू झालेल्या उर्सानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन दर्गाह परिसरात करण्यात आले आहे. आज शुक्रवारी उर्सानिमित्त शहरातून भव्य अशी संदल मिरवणूक काढण्यात आली. उद्या सायंकाळी कव्वालीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. आज उर्सानिमित्त शहरातील भाविकांनी मोठ्या संख्येने दर्गा परिसरात दर्शनासाठी गर्दी केली होती. याशिवाय दररोज दर्गा परिसरात अन्नदानाचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत.